नमस्कार सर्वांना आज आपण आपल्या जुन्या आठवणीतील एकोणावीसशे एकोणनव्वद ते एकोणावीसशे शहाण्णव या कालखंडातील इयत्ता चौथीच्या मराठी विषयाच्या बालभारती या पुस्तकातील पाठ क्रमांक नऊ फुलपाखरू आणि पतंग हा धडा बघणार आहोत हा धडा म्हणजे फुलपाखरू आणि पतंग यांच्यामध्ये झालेले संभाषण आहे इकडे तिकडे फुलांवर उड्या मारणाऱ्या फुलपाखराचे लक्ष आकाशात भरारी घेणाऱ्या पतंगाकडे गेले तो पतंग खूप मोठा तांबड्या निळ्या पट्ट्यांचा होता त्याचे नाक पसरट आणि डोळे मोठाले होते त्याचे शेपूट लांब लचक आणि नखरेबाज होते असा तो मोठा पतंग आकाशात उंच उंच उडायचा हवेत भराऱ्या मारायचा दुसरा एखादा पतंग समोर आला रे आला की आपल्या मांजाने त्याला सर्रकण कापायचा आहे का माझी बरोबरी करणारा कोणी मी ढगांना गाठू शकतो पक्ष्यांना हरवू शकतो स्वतःशीच पतंग कधी कधी बोलायचा अभिमानाने अहंकाराने गर्वाने त्याची छाती फुगून यायची आकाशात एकदा असाच तो लहरत होता त्याचे लक्ष एकदम खाली बागेतल्या रंगीबेरंगी फुलपाखरांकडे गेले त्या फुलांवर नाचत बागडत होती निरनिराळ्या रंगाची इटुकली पिटुकली फुलपाखरे वारा जरा कमी झाल्याबरोबर तो पतंग खाली आला बागेतल्या झाडा झुडपांकडे झेपावला त्याला बघून एक बहुरंगी फुलपाखरू म्हणाले अरे पतंग दादा आकाशात किती वर उडत गेला होतास रे जणू भेटायला चालला होतास आणि एक पतंगही काटलास तू तर आणि एकच काय आतापर्यंत पन्नास पतंग काटलेत सगळ्यात माझा नंबर पहिला मग उंच उडण्यात मी कसा मागे राहीन पतंगाने झोकात म्हटले दुसऱ्या एका फुलपाखरानेही पतंगाला म्हटले तू खरच कमाल करतोस वर गेल्यावर अगदी लुकलुकणाऱ्या ताऱ्यासारखाच दिसलास रे फक्त तांबड्या निळ्या शेपटीमुळं मी तुला ओळखलं पतंगाने त्या फुलपाखराकडे बघून हसत म्हटले तू हुशार दिसतोस हां फुलपाखरा चालतोस का माझ्या बरोबर आकाशात अगदी ढगांतून फिरवून आणतो बघ तुला मी आणि तुझ्या बरोबर आकाशात नाही रे बाबा त्या फुलपाखराने आपल्या पंखांची उघडझाप करीत म्हटले अरे पतंग दादा तू एवढा मोठा मी किती छोटा माझे हे पंख किती चिमुकले मी आपला इथं खालीच बरा है अगदीच रड्या आहेस तू म्हणत पतंगदादाने पुन्हा आकाशात झेप घेतली थोडा वेळ पतंग, वे पतंग उंच उंच जात राहिला पहिले फुलपाखरू दुसऱ्याला म्हणाले हा पतंग आता त्या हत्ती एवढ्या मोठ्या ढगाला जाऊन धडकणार रे आणि खरोखरच पतंगाला जोराचा झटका बसला पतंग एकदम पावसाच्या थेंबासारखा खाली आला पटकन जमिनीवर आदळला पतंग दादा कुठं लागलं नाही ना तुला फाटला बिटला नाहीस ना दुसऱ्या फुलपाखराने अगदी काळजीच्या सुरात विचारले नशिबवानच वाचलो बाबा आमच्या मालकानं दोऱ्याला एकदम झटका दिला दहाडकन आदळलोच मी तर जमिनीवर बरं झालं दादा मी तुझ्या बरोबर उंच आकाशात भराऱ्या मारायला आलो नाही ते माझ्या पंखांचा पार निकाल लागला असता फुलपाखरू म्हणाले तुझी हिंमतच तेवढी माझ्यासारखी झेप घेऊन तर बघ पतंग दादा तू उंच आकाशात भराऱ्या मारतोस वाऱ्याशी शर्यत लावतोस ढगांशी खेळतोस सारं खरं पण ज्या धाग्याच्या जोरावर तू उंच जातोस त्याचं टोक इथं कुणाच्या तरी हातात असतं तू तु काही तुझ्या मनानं नाही उंच भराऱ्या मारू शकत तू काही स्वतंत्र नाहीस असू दे पण मी तुझ्यासारखा एवढ्या तेवढ्या उडण्यानं थकत नाही ना कसा ताकदीनं उंच उंच उडतो हे बघ पतंग दादा मी अंगात ताकद असेल तेवढं उडतो पण माझ्या मर्जीनं उडतो तुझं उडणं मात्र दुसऱ्याच्या हाती आहे असे म्हणून फुलपाखरू ऐटीत बागेतल्या बागेत या फुलावरून त्या फुलावर उड्या मारू लागले तेव्हापासून पतंगदादा फुलपाखराला बघून गप्प बसून राहतो फुलपाखरापेक्षा आकाशात उंच भराऱ्या मारतो म्हणून फुशारकी मिरवत नाही